ज्ञानवापी प्रकरणात वाराणसी जिल्हा न्यायालयाने हिंदूंच्या बाजूने निर्णय दिलाय. त्यानुसार ज्ञानवापी वादग्रस्त ठिकाणाच्या तळघरात पूजा करण्याची परवानगी न्यायालयाने दिली आहे. न्यायालयाच्या परवानगीनुसार तळघरात फक्त काशी विश्वनाथचे पुजारीच पूजा करतील. 7 दिवसात पूजेची व्यवस्था करण्याचे आदेशही न्यायालयाने प्रशासनाला दिले आहेत. वाराणसी जिल्हा न्यायालयाच्या आदेशानंतर मुस्लिम पक्षाने आक्षेप घेत या आदेशाविरोधात उच्च न्यायालयात दाद मागणार असल्याचं सांगितलं. पण ज्ञानवापी वादग्रस्त ठिकाणच्या तळघरात पूजा करण्यास बंदी कधी घालण्यात आली होती, नेमकं हे प्रकरण काय होतं, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. जवळपास 31 वर्षांनंतर न्यायालयाने व्यास तळघरात पूजा करण्याची परवानगी दिली आहे, कारण 1993 पासून या तळघरात पूजा करण्यास बंदी घालण्यात आली होती. ज्ञानवापीच्या दिशेने मुख करून असलेल्या नंदीच्या समोर दक्षिण भिंतीजवळ तळघरात 1551 पासून व्यासपीठ स्थापित आहे. या व्यासपीठात शृंगार गौरीची पूजा, भोग आणि आरती होत होती. तत्कालीन राज्य सरकारच्या म्हणजेच मुलायम सिंग यांच्या आदेशावरून तळघरातील पूजा बंद करण्यात आली होती. दरम्यान ज्ञानवापी मशिदीतील व्यास तळघरात सोमनाथ व्यास यांच्या कुटुंबियांकडून 1993 पर्यंत पूजा करण्यात येत असल्याचा दावा करण्यात आला होता. मात्र डिसेंबर 1993 मध्येच तोंडी आदेश देत पूजापाठ आणि परंपरा बंद करण्यात आल्या. तसेच परिसराच्या चारही बाजूला बॅरिकेटिंग करण्यात आलं होतं. तळघरालाही टाळं ठोकण्यात आलं. यानंतर वादग्रस्त ज्ञानवापी ठिकाणच्या तळघरात पूजा करण्याकरिता मागणी याचिका सप्टेंबर 2023 मध्ये न्यायालयात दाखल करण्यात आली होती. पूजेची मागणी करणारी ही याचिका सोमनाथ व्यासजी यांचे नातू शैलेंद्र पाठक यांनी केली होती. याचिकेत तळघर डीएमकडे सोपवण्याची मागणी करण्यात आली होती. दरम्यान ज्ञानवापी येथील व्यासजींच्या तळघरातील पूजेशी संबंधित अर्जावर जिल्हा न्यायाधीश डॉक्टर अजय कृष्ण विश्वेश यांच्या न्यायालयात मंगळवारी दोन्ही पक्षांचा युक्तिवाद पूर्ण झाला. या प्रकरणी न्यायालयाने बुधवारी हा आदेश दिला. 1993 पासून ज्ञानवापी मशिदीतील व्यास तळघरातील पूजा बंद करण्यात आली होती. आता पुन्हा एकदा तळघरातील पूजा सुरू करण्यास जिल्हा न्यायालयानं परवानगी दिली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही mymahanagar.com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. My Mahanagar live या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.